नमस्कार. AMRUT संस्थेमार्फत एक अनोखा कार्यक्रम या दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये आरंभ केलेला आहे आणि अतिशय आनंद वाटतोय की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे दुर्ग बनवले, जे किल्ले बनवले, त्या किल्ल्यांची प्रतिकृती अर्थात युनेस्कोने जे 12 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेले जे आहेत त्यांना मानांकन दिलं आणि त्या 12 किल्ल्यांची कोणत्याही एका दुर्गाची प्रतिकृती आपल्या घरामध्ये, अंगणामध्ये तयार करून त्याचा फोटो हा आणि या निमित्ताने एक अनोखी अशी स्पर्धा ही लहान मुलांमध्ये निर्माण झाली पाहिजे, त्यांना गड किल्ल्यांचं ओळख झाली पाहिजे. आणि या निमित्ताने आनंद वाटतोय की अशा प्रकारची एक अनोखी स्पर्धा आणि विश्वविक्रम करता यावा या दृष्टिकोनातून ही स्पर्धा घेण्याचं AMRUT या संस्थेने ठरवलेलं आहे. मी त्यांचं खूप अभिनंदन करतो, आभारसुद्धा व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारचं एक अनोखी संकल्पना तयार केली आणि लहान मुलांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यासाठी, त्यांना गड किल्ल्यांची ओळख निर्माण झाली पाहिजे यासाठी आणि त्याला एक स्पर्धात्मक रूप यावं ह्या दृष्टिकोनातून एक अनोखी अशी स्पर्धा तयार केल्याबद्दल मी संस्थेचं आभार व्यक्त करतो.